येवला तालुक्यात आता विधानसभेची निवडणूक चालू आहे. यामध्ये आता आपल्या तालुक्यामध्ये भुजबळ साहेब आमदार आमदार व्हायला पाहिजे की माणिकराव शिंदे आमदार व्हायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
ज्यांनी विकासाचं काम केलं ना असे भुजबळ साहेबच व्हायला पाहिजे आमदार.
हा. बरं, त्यांनी इकडे विकासाचे कुठले कुठले कामं केलेले आहे?
इथं बोगट्यात म्हणजे खूप असे मोजता येणार नाही एवढे विकासाचे कामं केले.
हा.
पहिले रस्त्यानी ना चालता येत नव्हतं, गुडघाभर एवढे खड्डे होते रस्त्याला आमच्या, आणि सारखं पावसाळ्यात पाणी व्हायचं.
बर बर बर.
तिथं सिमेंटचा रस्ता झाला, डांबरी रस्ता झाला.
हं.
परत आमच्या भैरवनाथाच्या मंदिराला एवढा म्हणजे भरभरून निधी दिला का मंदिर असं एकदम अं, सुसज्ज मंदिर तयार केलंय त्यांनी.
हं. हा.
हा, एवढे अजूनही खूप सारे विकासाचे काम आहे.
हा.
म्हणजे बोगटा कधी कोणाच्या लक्षातही नव्हतं. बोगट्याच्या यात्रेसाठी पाणी त्यांनी अं, ऐन उन्हाळ्यात पाणी येतं इथल्या, म्हणजे लोकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटतो.
हा. हा.
शेतीच्या नदीच्या कडाच्या शेतकऱ्यांचं सुद्धाही चांगलं होतं.
हा.
आणि आता आपण जर पाहायला गेलं ना, पीक विम्याचे माझ्या आयुष्यात काय म्हणजे माझ्या वडिलांच्या आयुष्यात पण एवढे पैसे कधी आले नव्हते आम्हाला, म्हणजे एवढा आणि दुष्काळ निधी आला, पीक विमा आला, हे सगळं आहे ना त्यांचं मंत्रिमंडळात स्थान असल्यामुळं त्यांनी येवला तालुक्यासाठी भरभरून निधी मंजूर करून आणला.
हं.
असं या- याच्या पहिले खूप आमदार झाले, अं, पण एवढे कामं काही कोणी केले नाही असं मला तरी वाटतं.
हा. हा. यापुढे अजून कुठले कामं व्हायला पाहिजे, अजून तुमची काय अपेक्षा आहे?
यापुढे अजून आहे ना आम्हाला जे पंचेचाळीस चारीला बारमाही आवर्तन पाहिजे.
हा.
बारा महिने पाणी आलं ना तर आमचा शेतकरी अजून सुजलाम सुफलाम होईल आणि भुजबळ साहेबांच्या पाठीशी उभा राहील.
काय वाटतं तुम्हाला येवला विधानसभेमध्ये आता निवडणुकीचे वारे चालू आहे, मग इकडे येवला तुमच्या तालुक्यामध्ये छगन भुजबळ साहेब निव- आमदार व्हायला पाहिजे की माणिकराव शिंदे आमदार व्हायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आता भुजबळ साहेबांनी बऱ्याच मराठ्याला दुखावलंय, त्याच्यामुळं एखाद्या वेळेस आता भुजबळ साहेब येणार नाही, माणिक भाऊ शिंदे शंभर टक्के येतीलच असं.
बर. बर. बर बर. पण इ- इकडं अं, विकासाचे कुठले कुठले कामं झाले इकडे तुमच्या गावामध्ये?
विकासाचे कामं केले भरपूर त्यांनी. पहिल्यांदा ज्यावेळेस आले ना पाच वर्षात त्यावेळेस रस्त्याचे कामं सगळेच बरेच मंदिराचे कामं केले भुजबळ साहेबांनी, त्याच्याबद्दल काही दुमत नाही, कामं करेल त्यांनी, पण नंतर नाही केले कामं त्यांनी.
हा हा हा. बर बर. हा. बर. न-
सुरुवातीला कामं केले त्यांनी चांगली.
केले ना चांगले.
हम्म.
अजून कुठले कुठले म- काम व्हायला पाहिजे तुम्हाला वाटतं?
आम्हाला बारमाही हे पाणी झालं पाहिजे पंचायत चारीचं.
बर, तुमच्या येवला तालुक्यामध्ये कुठला कोण आमदार व्हायला पाहिजे? अं, छगन भुजबळ छगन भुजबळ व्हायला पाहिजे की माणिकराव शिंदे व्हायला पाहिजे?
छगन भुजबळ. हा, छगन भुजबळ व्हायला पाहिजे.
काय कारण, काय केलंय साहेबांनी इकडे?
आता गण भरपूर व्यवस्था केली ना त्यांना.
काय काय व्यवस्था केली?
आता मंदिर बांधले, रस्त्याचे कामं केले, परत पाण्याची व्यवस्था केली.
हा. बर. बर, लाडके बहिणीचे प- पंधराशे रुपये आले का?
हा, आले ना, साडेसात हजार रुपये.
किती आले? साडेसात आले.
हा.
बर.
नमस्ते.
काय चाललंय सध्या?
काम चालले शेती, कांद्याची लागवड
सध्या शेतीचे कामं चालू आहे. कुठं कुठं काम चालू आहे?
इथंच मळ्यांमध्ये.
हा, काय रोज मिळतो?
पडतो तीनशे चारशे रुपये.
तीनशे चारशे रुपये. आता सध्या निवडणुकीचा वारा चालू आहे, तुमच्याकडे कोण कोण आमदार व्हायला पाहिजे? छगनरावजी भुजबळ साहेब व्हायला पाहिजे की माणिकराव शिंदे साहेब व्हायला पाहिजे? काय वाटतं?
छगन भुजबळ.
काय कारण? काय केलंय साहेब?
कारण त्यांनी रस्ते केले आमचे इथले, परत अं, गावात बी भरपूर सोय केली, मंदिर बनवलं, पाण्याची सोय केली.
हा हा बर, लाडके बहिणीचे अं, पैसे आले?
हा, आले ना, साडेसात हजार रुपये.
किती पैसे आले? साडेसात हजार रुपये. काय नाव तुमचं?
बाबूराव मोरे.
काय करता तुम्ही?
शेती दुसरं काय हं.
शेती करताय ना? किती शेती आहे?
आहे एकर दीड एकर.
इकडे पाण्याची परिस्थिती कशी आहे?
पाणी थोडं कमीच प्रमाणात आहे.
बर बर बर
पाटाला काय पाणी येत नाही.
बर बर बर
ते पाटाचं पाणी द्यायला पाहिजे भुजबळ साहेब.
बर अजून?
आमचे रोटेशन कमी आहे.
हा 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 हा
रोटेशन तर वाढवून द्यायला पाहिजे ना ते.
बर बर मग आता विधानसभेमध्ये या निवडणुकीमध्ये कोण निवडून यायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
जे आता
छगन भुजबळ साहेब यायला पाहिजे का माणिकभाऊ शिंदे यायला पाहिजे?
ज्याने विकास केला तो.
बर, येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आता सध्या निवडणूक चालू आहे, माहिती आहे तुम्हाला?
हा.
या निवडणुकीमध्ये येवला तालुक्याचा कोण आमदार व्हायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला? छगन भुजबळ साहेब व्हायला पाहिजे की माणिकराव शिंदे व्हायला पाहिजे?
छगन भुजबळ.
का बरं, काय कारण?
त्यानंच चांगली व्यवस्था केली, र- रस्ते बिस्ते केले.
काय व्यवस्था केली? बर, अजून
हे लाडक्या बहिणीला पैसे टाकले.
किती पैसे आले?
साडेसात हजार.
अजून अजून साहेबांनी काय काम करायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
अजून बायाची काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे.